महागाई भत्त्यात वाढ, नवीन रक्कम जाहीर, जाणून घ्या संपूर्ण माहिती. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहणार आहोत महागाई भत्त्याची नवीन रक्कम जाहीर. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा, निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आज दिनांक 13 जून 2024, नॅशनल यादृच्छिक कृत्य ऑफ लाईट डेच्या सर्वांना या दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. केंद्रीय कर्मचारी जुलै 2024पासून महागाई भत्त्याची आतुरतेने वाट पाहत होते. 2014पासून त्यांच्या पगारासह 50 टक्केपर्यंत DA दिला जात होता आणि वाढीची घोषणाही लवकर होत आहे. तुम्ही देखील केंद्र सरकारचे कर्मचारी असाल आणि 2024मधील वाढीची माहिती पूर्ण जाणून घ्यायची असेल तर हा लेख शेवटपर्यंत काळजीपूर्वक वाचा. या अंतर्गत 50%पर्यंत पोहोचल्यानंतर DA वाढवू नये अशी विशिष्ट तरतूद करण्यात आली आहे. मूळ वेतनासह सध्या 50% DA प्राप्त करणाऱ्या कोणत्याही कर्मचाऱ्याला पुढील वाढीबाबत अडचणी आहेत. यासाठी पुण्यातून DA रचनेत सुधारणा करून ती 0%पासून सुरू करण्यात येईल असे सुचवण्यात आले आहे. दुसरीकडे केंद्र सरकारकडून ISI अधिकाऱ्यांची घोषणा करण्यात आलेली नाही. सरकारने DAच्या रचनेत बदल केला आहे. तसेच कर्मचाऱ्यांनी त्यांच्या नुकसानीची चिंता करू नये. या अंतर्गत कर्मचाऱ्यांसाठी सध्याच्या DAनुसार मूळ वेतन रचना बदलली जाऊ शकते. सातवा वेतन आयोग DA वाढ म्हणून जून 2024 सर्व महागाई भत्त्यामध्ये सर्वात प्रमुख आहे, कारण त्या अंतर्गत सर्व कर्मचाऱ्यांसाठी महिन्यातून दोनदा वाढ केली जाते आणि 2024साठी DAची पहिली वाढ जानेवारी ते जून सत्र आणि इतर कर्मचाऱ्यांसाठी मार्च महिन्यात पूर्ण झाली. सोबतच्या भाविकांना 50%पर्यंत DA दिला जातो. आता लवकरच नवीन DA मिळणार आहे. जुलै 2024मध्ये 50% DA. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या DA all India इंडेक्सद्वारे वाढविला जातो आणि त्याचा मासिक फॉर्म अधिकृत वेबसाईटद्वारे केला जातो. सध्या 50% DA आणि 4% DA वाढवून उपलब्ध करून देण्यात येत आहे. DA hike news 2024 नवीनतम अपडेट. सातव्या वेतन आयोगानुसार कर्मचाऱ्यांचे मासिक वेतन निश्चित करणे हा एक महत्त्वाचा दस्तावेज आहे आणि सातव्या वेतन आयोगानुसार सरकारी आणि इतर भत्ते तयार करण्यासाठी लागणारी कागदपत्रे ह्यात वाढ करण्याची उपलब्ध आहे. वर्षातून दोनदा DA ह्या अंतर्गत 50%पर्यंत पोहोचल्यानंतर DA वाढवू नये अशी विशिष्ट तरतूद करण्यात आली आहे. मूळ वेतनासह सध्या 50% DA प्राप्त करणाऱ्या कोणत्याही कर्मचाऱ्याला पुढील वाढीबाबत अडचणी आहेत. ह्यासाठी पुण्यातून DA रचनेत सुधारणा करून ती 0%पासून करण्यात येईल असे सुचवण्यात आले आहे. दुसरीकडे केंद्र सरकारकडून ISI ISI अधिकाऱ्यांची घोषणा करण्यात आलेली नाही. सरकारने DAच्या रचनेत बदल केला आहे. तसेच कर्मचाऱ्यांनी त्यांच्या नुकसानीची चिंता करू नये. या अंतर्गत कर्मचाऱ्यांसाठी सध्याच्या DAनुसार मूळ वेतन रचना बदलली जाऊ शकते. सरकारने मूळ वेतन आणि DA रचनेत सुधारणा केल्यानंतर कर्मचाऱ्यांच्या सध्याच्या पगारात मुळात वाढ करण्यात आली आहे आणि भत्ते आणि इतर सुविधा किमान मूळ वेतन 27,000 रुपये देण्यात आले आहेत. तसेच सरकारकडून नेमकी रचना निश्चित केली जाते चा आहे. सातवा वेतन आयोग DA भरण्याची तारीख 2024 हे अखिल भारतीय निर्देशकाद्वारे प्रत्येक महिन्याला तयार केले जाते आणि एका महिन्याचे व्यवहार जाहीर केले जातात. माहितीनुसार सरकारने अचानक कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढवण्याची घोषणा केली आहे.